नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंदकेसरी सर्जा आणि वेगाचा बादशाह सुंदर. मित्रांनो, कालच जेजुरीचं दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, कालच सर्जा, सुंदर आणि भारत हे तीन नंदी जेजुरीला दर्शन घ्यायला गेले होते. या दर्शनानंतर आजचं पेडगाव फाटीला मैदान होणार आहे. या मैदानात घरचीच गाडी पळणार आहे. मित्रांनो, सज्ज झालेलं आहेत सुंदर आणि सर्जा हीच जोडी आज घरचीच गाडी पेडगाव फाटी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. ही जी व्हिडिओ आहे ती लेटेस्ट आहे. सुंदरची मैदानासाठी सज्ज झालेला आहे सुंदर, तसेच हिंदकेसरी सर्जासुद्धा सज्ज झालेला आहे. मित्रांनो, कालच्या जेजुरी दर्शन नंतर मला तरी वाटतं आज गुलाल मिळणार आहे आणि गुलाल अपेक्षित आहे, कारण की ही घरची गाडी सुंदर आणि सर्जा तुफान वेगाने पलते अशी ही गाडी आहे. त्यामुळे आज गुलाल नक्कीच मिळणार आहे या गाडीला. बघूया, आजच्या मैदानात थोड्या वेळातच समजणार आहे. धन्यवाद मित्रांनो.